गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
राज्यातील महायुती सरकारमध्ये आणखी एका मंत्र्याचा समावेश झाला असून राजभवन येथे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा आमदार Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यापूर्वी झालेल्या महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यात Chhagan Bhujbal यांचं नाव वगळण्यात आल्यानं अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. तर भुजबळ यांनी देखील जाहीरपणे नाराजी बोलून दाखवली होती. मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आता Chhagan Bhujbal यांनी पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. यावरूनच आता पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि Chhagan Bhujbal आमने सामने आलेत. भुजबळांच्या मंत्रिमंडळातील सहभागावरून मनोज जरांगे यांनी अजित पवारांना लक्ष्य केलंय. त्यानंतर भुजबळ यांनीही जरांगेवर प्रतिहल्ला करत जरांगेंमुळेच मराठा समाजाला त्रास झाल्याचं म्हटलं. अजित पवार हे जातीवादी लोक पोसायचं काम करतात अशी टीका मनोज जरांगे यांनी केली होती. यावर भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली. या जरांगेनेच एवढ्या मोठ्या चुका आणि खेळ्या केल्यात. मनोज जरांगे यांनी सगळ्यात जास्त मराठा समाजाचं नुकसान केलंय, त्यामुळेच गावागावात वाद लागले आहेत अशी प्रतिक्रिया मंत्री Chhagan Bhujbal यांनी दिली. तसेच खरं तर मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून Maharashtra त राहतो, पण या जरांगेच्या कर्तृत्वामुळेच निश्चितपणे मराठी समाजाला त्रास झालाय असंही भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली किंवा नाही घेतली हा त्यांचा पक्षांतर्गत प्रश्न आहे. Chhagan Bhujbal मंत्री झाले याचा आम्हाला कधीच फरक पडत नाही. अजित पवार जातीयवादी लोक पोसायचं काम करतायत असं मनोज जरांगे म्हणाले. तसेच अजित पवार प्रचंड मोठी चूक करतायत, याच्या परिणामाला त्यांना सामोरं जावं लागेल असा थेट इशारा देखील मनोज जरांगे यांनी दिला. दरम्यान राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानं मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्यात अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र महायुती सरकार मोठ्या बहुमतानं पुन्हा सत्तेत आल्यानंतर भुजबळांचा पत्ता कट झाला होता. त्यामुळे भुजबळांसह ओबीसी नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. मतदारसंघात जनतेशी संवाद, समता परिषदेच्या जागोजागी सभा, मेळावे घेत भुजबळांनी त्यावेळी आपली भूमिकाही मांडली होती. Chhagan भुजबळांनी नाराजी व्यक्त करताना अजित पवारांनाही लक्ष्य केलं होतं, पण अजित पवारांनी साथ सोडली नव्हती. आता भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं त्यांनी सर्वांचे आभार मानले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.